तुम्हाला माहीत आहे का, घराच्या उंबरठ्यावर बसणे, जेवण करणे म्हणजेच गरिबीला आमंत्रण देणे. प्रत्येक व्यक्तीची अशी इच्छा असते की त्याने खूप प्रगती करावी आणि त्याचबरोबर त्याच्या घरात आनंद आणि शांततासुद्धा असावी. परंतु हे सुद्धा खरे आहे की काही गोष्टी नशिबाशी देखील संबंधित असतात. नशिबाची साथ असेल तरच आयुष्यात काही गोष्टी सकारात्मक घडत असतात. वास्तुशास्त्रानुसार आपण सर्वाधिक वेळ ज्या ठिकाणी घालवतात त्याचा थेट संबंध तुमच्या आर्थिक परिस्थितीशी असतो. जसे की तुम्ही घरात केलेल्या छोट्या छोट्या चुकाच आपल्याला गरिबीकडे घेऊन जातात. लाकडाचा उंबरठा. सर्वप्रथम आपण घराच्या उंबरठ्याबद्दल बोलूया. जरी आजकाल लोक घराच्या मुख्य दारात दरवाजाची चौकट बनवत नाही, परंतु घराच्या स्वयंपाकघर आणि मुख्य दरवाजाला चौकट किंवा उंबरठा असायलाच हवा. वास्तूमध्ये लाकडी चौकटीला किंवा उंबरठ्याला अतिशय शुभ मानले जाते. घराच्या उंबरठ्यावर बसून जेवण करू नये. घराच्या उंबरठ्यावर बसणे, त्यावर पावले ठेवणे किंवा बसणे आणि तेथे बसून खाणे हे निश्चितच आपल्या गरिबीला आमंत्रण देते. तसेच जुन्या एका श्रद्धेनुसार अशा इमारती ज्यामध्ये उंबरठा नसतो त्यांना एक अत्यंत अशुभ संकेत मानले जाते. दाराच्या चौकटीत घाण किंवा कचरा नसावा. असेही म्हटले जाते की उंबरठा किंवा दाराच्या चौकटीतून कचरा घरात प्रवेश करत नाही, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा देखील आत येऊ शकत नाही. जेव्हा जेव्हा आपण घराचा उंबरठा ओलांडून आत जाता तेव्हा त्याला नमन करून मगच आत जाण्याची प्रथा पूर्वीचे लोक पाळत असत. पूजा करताना लक्षात ठेवा ह्या गोष्टी. प्रत्येकजण दररोज घरी उपासना करतो, परंतु मांसाहार किंवा धूम्रपान केल्यानंतर कधीही पूजा करू नये. तसेच पूजा करताना शुद्धता आणि पवित्रतेची पूर्ण काळजी घेतली पाहिजे. चुकूनही कधी प्रसादाचा वास घेऊन देवासमोर ठेवू नका. आपल्या नखांशी संबंधित काही गोष्टी. आपल्या नखांशी संबंधित सामान्य गोष्टी त्या देखील आपल्या जीवनात खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. रात्रीच्या वेळी नखे तोडणे, दाताने नखे कुरतडणे आणि येथे तेथे नख कापून फेकणे सुद्धा चुकीचे आहे. यामुळे राहू, केतू हे ग्रह आपल्याकडे आकर्षित होत असतात आणि याच कारणामुळे आपल्या घरात आर्थिक कोंडी होत असते. घरासमोर कचरा नसावा. घराच्या आसपास किंवा समोर कचरा गोळा होऊ देऊ नका. लक्ष्मीच्या स्वागतासाठी घराचे दार नेहमीच स्वच्छ ठेवले पाहिजे. माता लक्ष्मीला आपल्या घरात ठेवणे, प्रसन्न ठेवणे इतकेही सोपे नाही. वाईट नशीब. सर्व सोयी सुविधा असूनही नशिबाला शाप देत बसणे, विनाकारण वाद घालत असाल घरात कधीही समृद्धी येत नाही आणि तुम्ही पैशासाठी कुणाचा अपमान करणे देखील चुकीचे आहे. दारावर आलेल्या उपाशी माणसाला दारातून परत पाठवू नका. घरात आलेल्या कोणत्याही भुकेल्या माणसाला अन्नाशिवाय परत जाऊ देऊ नका. साधू संतांचा तर चुकूनही अपमान करू नका. या गोष्टी दरवाजावर टांगू नका.
दरवाजाच्या समोर किंवा मागील बाजूस कोणतेही कॅलेंडर किंवा घड्याळ टांगले जाऊ नये. असा विश्वास आहे की असे केल्याने त्याचा परिणाम घरात राहणाऱ्या सदस्यांच्या जीवनावर होतो. तर या गोष्टी लक्षात घेऊन घरात सुखशांतीसोबत पैसेही अबाधित राहतील.